ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. ड्रोनद्वारे तळोजा कारागृहाचे चित्रीकरण करणाऱ्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. दहशतवादी, गँगस्टर, नक्षलवादी यांच्यामुळे अतिसंवेदनशील बनलेल्या तळोजा कारागृहाचे अज्ञात व्यक्तीने ड्रोन कॅमेराद्वारे चित्रण केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. कारागृहाचा बेकायदा व्हिडिओ काढणाऱ्या व्यक्तीने हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर टाकून तळोजा मध्यवर्ती कारागृहाची सुरक्षितता धोक्यात आणली आहे. खारघर पोलिसांनी या व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करून त्याचा शोध सुरू केला आहे. या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आलेल्या अज्ञात व्यक्तीने ड्रोन कॅमेराद्वारे तळोजा कारागृह परिसरातील प्रतिबंधित क्षेत्राचे विनापरवानगी अवैधरित्या चित्रण केले. त्यानंतर हा व्हिडिओ त्याने इंस्टाग्रामवर अपलोड केला. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर तळोजा कारागृह प्रशासन जागे झाले. कारागृह प्रशासनाने या व्हिडिओबाबत माहिती घेतली असता तळोजा कारागृहातील प्रतिबंधित क्षेत्रातील कैद्यांचे व तुरुंग परिसराचे 9:42 वाजता ड्रोन कॅमेराद्वारे चित्रण केल्याचे आढळून आले. हा व्हिडिओ आर्चिस लिमये याच्या अकाउंटद्वारे राहुल उत्तेकर इन स्टोरी या नावाने सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आल्याचे आढळून आले.